तर आज आपण ठाणे शहर पोलीस शिपाई भरती संदर्भातलं 12 ऑगस्ट 2024 रोजी उमेदवारांना जे सूचनापत्र आलेलं आहे, त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. ठाणे शहर कार्यालयाच्या स्थापनेवर 2022-23 रिक्त असलेल्या 20 चालक पोलीस शिपाई पदाकरता मैदानी चाचणी व वाहन चालवण्याचे कौशल्य चाचणी घेण्यात आली आहे. सदर मैदानी चाचणी व वाहन चालवण्याचे कौशल्य चाचणीमध्ये उमेदवारांना मिळालेल्या गुणांच्या आधारे 1:10 प्रमाणात लेखी परीक्षेकरता पात्र ठरलेल्या उमेदवाराची सामाजिक व समांतर आरक्षणासह गुणांची यादी www.thanepolice.government.in या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येत आहे. चालक पोलीस शिपाई पदासाठी लेखी परीक्षेचा दिनांक 17/8/2024 रोजी सकाळी 11 वाजता ठाणे पोलीस स्कूल, पोलीस अधीक्षक, ठाणे ग्रामीण कार्यालयासमोर, ठाणे पश्चिम येथे घेण्यात येणार आहे. लेखी परीक्षेसाठी उमेदवार यांनी सकाळी 8 वाजता उपस्थित राहायचं आहे. सदर उमेदवार यांना परीक्षेबाबत सविस्तर सूचना SMSद्वारे कळवण्यात येतील. thanepolice.government.in या संकेतस्थळावरही प्रसिद्ध करण्यात येणार आहे. तर त्याच्या संदर्भातलं आलेलं अपडेट, पात्र उमेदवार जे आहेत, ठाणे शहर पोलीस शिपाई चालक भरतीसाठी 1:10 या प्रमाणात लेखी परीक्षेसाठी पात्र झालेल्या उमेदवाराच्या नावाची यादी जी आहे ती अशा प्रकारे प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर उमेदवाराचा चेस्ट नंबर आहे, त्यानंतर आहे त्यांचं नाव, कॅटेगरी आहे, जनरल आहे, एज्युकेशन आहे, रिझर्वेशन आहे, कॅटेगरी आहे, ग्राउंडचे मार्क्स आहेत आणि पास झालेल्या उमेदवाराच्या नावाची यादी अशा प्रकारे प्रसिद्ध झालेली आहे. तर ठाणे पोलीस शिपाई चालक भरती जी आहे, ठाणे शहर पोलीस शिपाई चालक भरतीसाठी ज्या विद्यार्थ्यांनी मैदानी चाचणी दिलेली आहे, तर त्यांनी यादीमध्ये त्यांचं नाव चेक करा. लेखी परीक्षेसाठी 1:10 या प्रमाणात पात्र झालेल्या उमेदवाराच्या नावाची यादी प्रसिद्ध झालेली आहे. याचं PDF जे आहे ते मी आपलं टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात याच्यावर उपलब्ध करून दिलेलं आहे. तिथून तुम्ही चेकआउट करू शकता. ठाणे शहर पोलीस शिपाई भरती संदर्भातलं आलेलं आहे संपूर्ण अपडेट होतं. धन्यवाद.